लाडकी बहीण योजना तीन हजार रुपये या दिवशी महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार. महाराष्ट्र राज्य सरकारने महिला सक्षमीकरणाची एक महत्त्वपूर्ण योजना सुरू केली आहे. माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणासाठी आर्थिक मदत देण्यास तयार करत आहे. बालविकास मंत्री आदित्य ठाकरे यांनी घोषणा केली. या योजनेचा मुख्य उद्देश महिलांची आर्थिक सवलत मिळवण्यासाठी आणि त्यामुळे स्थिती करणे. रोज पात्र महिलांना त्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम केली जाणार आहे. त्यात गरजेवरून वापर करणार आहे. आर्थिक मदत महिलांना त्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम केली जाणार आहे. स्वतंत्र दिवशी पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या रोजी पहिल्या टप्प्यात आर्थिक लाभ मिळणार आहे. आर्थिक मदत पात्र महिला त्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा केली जाईल. स्वतंत्र दिवस पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पहिल्या टप्प्यात आर्थिक लाभ रक्कम दिली जाणार आहे. ऑनलाईन प्रक्रिया अर्ज करण्यासाठी ऑनलाईन पोर्टल सुरू करण्यात येणार आहे. या अर्थ लाभार्थी आतापर्यंत सुमारे दीड लाख महिलांनी योजना अर्ज केला आहे. सुधारित संधी लाभार्थ्यांना या नाव अंमलबजावणी माहिती अपडेट संधी दिली जाणार जाईल. ऑनलाईन प्रक्रिया अर्ज करणे ऑनलाईन पोर्टलवर येणार आहे. व्यवस्थापन लाभ आता सुमारे दीड लाख महिलांनी या योजना अर्ज केला आहे. सुधारित संधी लाभार्थी यादी पात्र अंमलबजावणी माहिती अपडेट संधी करण्यात येणार जाईल. महाराष्ट्र राज्य रहिवासी असावं. कुटुंबात वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असावी. आवश्यक Aadhaar card two point two वर्ष रहिवासी प्रमाण रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड, शाळा सोडणे दाखला लागणार. पाच उत्पन्न पुरे बँक खाते, पासबुक. अर्ज प्रक्रिया महत्त्वाची तारीख. अर्ज प्रक्रिया एक ऑक्टोबर अर्ज लवकर सुरू होणार. ऑनलाईन पोर्टलवर अर्ज होईल. आवश्यक कागदपत्रे अपडेट करावी. अर्ज स्थिती तपासा.